संगमनेर तालुक्यातील विद्यालयाच्या ॲग्रीकल्चरच्या विद्यार्थ्यांनी सतीश कानवडे यांच्या औषधी वनस्पती आणि सेंद्रिय शेतीला भेट दिली. तालुक्यातील सावरचोळ मेंगाळवाडी येथील प्रगतशील शेतकरी तथा संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सतीश कानवडे यांनी गेली 5 ते 6 वर्षांपासून सेंद्रिय शेती आणि वनौषधी शेतीचा मोठा प्रकल्प उभारलाय. त्यांनी सर्व शेती सेंद्रिय आणि ऑर्गॅनिक करून कोणतंही केमिकल न वापरता, रासायनिक खतं न वापरता सेंद्रिय पद्धतीनं ते आपली शेती करतायत. सेंद्रिय शेतीबरोबरच त्यांनी 2 ते 2.5 एकरमध्ये 2000 औषधी वनस्पतींची लागवड केली आहे. यामध्ये अडुळसा, अश्वगंधा, अक्कलकाढा, लक्ष्मी तरू शेंद्री, कोरफड, पारवा, गोडचिंच, गोल्डन नारळ, लक्ष्मणफळ, गुळवेल, दूधवेल, सागरगोटा, शमी, सदामस्तक, काजू, वेखंड, बेडकीवेल, पपनस, माळुंगे, निरगुडी, ब्राह्मणी, सुपारी, आंबे हळद, सर्पगंधा, विलायची यांसह अनेक प्रकारच्या औषधी वनस्पतींची लागवड केली आहे. तर देशी बियाणे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. यामध्ये वालवड, वाल, केवडा, सुरती घेवडा, हिरवा बुटका घेवडा, वाटाणा घेवडा, गुडघेवाल, सफेद घेवडा यांसह अनेक बियाणे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत.
4-5 वर्षापूर्वी मी जवळपास आयुर्वेदिक वनस्पतींच्या 150 प्रकारच्या जाती आणि 2000 झाडांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर आपली फळे जी आहेत, रेग्युलर फळे जी आहेत ती पण सर्व प्रकारची लावलेली आहेत. त्याबरोबर शक्यतो ज्या म्हणजे रेग्युलरपणे जी आढळत नाहीत, मग ऑल व्हिटॅमिन फ्रूट असेल, एग्स फ्रूट असेल, मिरॅकल फ्रूट असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची फळांची लागवडसुद्धा या प्लॉटमध्ये केलेली आहे. आपण पाहतो की सध्या आता आजाराचं प्रमाण हे फार वाढत चाललेलं आहे. जवळपास 70% लोकांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचा आजार हा सध्या होतो आहे आणि याचं कारण आहे की आपण रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर आपल्या शेतीमध्ये वाढत चाललेला आहे. मध्यंतरी 8 दिवसापूर्वी एक अमेरिकन हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, त्याचा एक सर्वे आला होता. त्यांनी सांगितलं की 2025मध्ये जगातल्या 80% लोकांना कॅन्सरची लागण झालेली असेल आणि याचं मूळ कारण आहे की आपण शेतीमध्ये कीटकनाशकांचा आणि रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळे माणसाची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत चाललेली आहे. त्याचबरोबर अनेक प्रकारचे अनावश्यक घटक शरीरामध्ये गेल्यामुळे डायबिटीचं प्रमाण असेल, कॅन्सरचं प्रमाण असेल, हृदयरोगाचं प्रमाण असेल, संधिवात असेल, असे अनेक प्रकारचे रोग एखाद्या कुटुंबामध्ये 5 माणसं असतील तर 5 पैकी 4 माणसांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचा आजार आहे, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर मी देशी वाहनांचं बियाणं जे आपलं आहे, देशी बियाणं जे आहे त्याचं या ठिकाणी सीड बँक केलेली आहे. गेल्या 10-12 वर्षापासून ती सीड बँक मी तिचं संवर्धन मी या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतो की आपण आता जे संकरित बियाणं घेतो आणि त्याचा वापर आपण शेतीमध्ये करतोय आणि त्यामुळे होतं काय की त्याला फवाऱ्या पण जास्त मारावे लागतात, त्याचं उत्पादन जरी जास्त असलं तर त्याचा उत्पादन खर्च फार वाढलेला आहे आणि फवाऱ्याचं प्रमाण अतिशय जास्त झाल्यामुळं जी कीटकांची जी प्रतिकारक शक्ती आहे ती वाढलेली आहे 2 वर्षापूर्वी ज्या फवारा आपण अर्धा ml निवान जर वापरलं तर कीड जायची, परंतु आज 1-1.5 ml निवान वापरून सुद्धा ती कीड जात नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं देशी बियाणं जे आहे याच्यामध्ये जे काही कंटेंट आहेत, जे काही मिनरल आहेत, जे शरीराला प्रोटीन असेल, मिनरल जे काही लागतात ते मोठ्या प्रमाणामध्ये देशी बियाणामध्ये आहे. आणि त्याचबरोबर या देशी बियाणांना फवारण्याची सुद्धा फार आवश्यकता पडत नाही, त्यांच्यामध्येच ती प्रतिकारशक्ती मुळामध्ये असते, त्यामुळे त्यांना फवाऱ्याचा सुद्धा किंवा रासायनिक खताचा सुद्धा वापर करण्याची गरज पडत नाही. मी माझ्या आता आपण प्लॉट पाहिला, छोट्याशा प्लॉटमध्ये मी त्या ठिकाणी जवळपास 15 प्रकारचा भाजीपाला एकत्रितरित्या केलेला आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा कीटकनाशकाचा वापर केलेला नाही. आपल्या शेतामध्ये जे काही वनस्पती आहे त्यांच्यापासून अर्क तयार करून, आपल्या शेतामध्ये जे काही तेलबिया वगैरे पिकतात त्यापासून पोषक तयार करून त्याचा वापर त्या ठिकाणी मी करतोय. खत म्हणून पण वापर करतोय, कीटकनाशक म्हणून आपल्या याचा वापर करतोय आणि बुरशीनाशक म्हणूनच मी त्या आपल्या शेतामध्ये काही झाडपाला असतो त्याचा वापर करून हे सर्व मी त्या भाजीपाल्यासाठी वापरतो. त्यामुळे उत्पादन खर्च अत्यंत कमी झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या शरीराला जे काही कंटेंट चांगले लागतात ते कंटेंटसुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे मिळतात. जसं की आपण टोमॅटोचं उदाहरण घेऊ, आपण जर टोमॅटोला जर सेंद्रिय खताचा वापर केला, सेंद्रिय औषधांचा जर वापर केला तर त्याच्यामध्ये काही कंटेंट जे आहेत, मग मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, कॅल्शियम असेल, नायट्रोजन असेल, मॅग्नेशियम लो असेल, हे जे काही जे कंटेंट असेल ते आपण जेव्हा रासायनिक खत वापरून टोमॅटो पिकवतो त्याच्यापेक्षा 50 पट 100 पट जास्त त्यामध्ये असतात आणि त्यामुळे आपल्याला आहारामध्ये जास्त टोमॅटो वापरण्याची सुद्धा गरज पडत नाही. ते बियाणं आपण अत्यंत अल्प दरामध्ये आपण ज्यांना मागणी केली त्यांना देत असतो. आता यावर्षी आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं जे कृषी विभागाचं आत्मा डिपार्टमेंट आहे त्यांनी आपल्याकडनं हे देशी बियाण्याची खरेदी केलेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी बचत गटांना आणि शेतकरी गटांना ते बियाणं पुरवलेलं आहे.
भविष्य काळात इथे पर्यटन करण्याची काही.
भविष्य काळामध्ये आपण आता कसं आरोग्याच्या दृष्टीने आणि आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर, देशी बियाणाचा वापर, देशी औषधांचा तयार करणं, ते लोकांना दाखवणं आणि कृषी पर्यटन करण्याचा मानस माझा भविष्यामध्ये या ठिकाणी आहे. या ठिकाणी माणूस आल्यानंतर त्याच्यावर काही आयुर्वेदिक उपचार आपल्याला करता येईल का याचा पण विचार मी या ठिकाणी निश्चित करतो. म्हणजे इथे येणाऱ्या माणसाला नॉलेज पण मिळालं पाहिजे, इथे येणाऱ्या माणसाला आरोग्य आपलं कसं मेंटेन केलं पाहिजे याची माहिती पण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर देशी बियाणं पण आपण या ठिकाणी अल्पदरामध्ये उपलब्ध करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या शेतीमध्ये पिकणारे सेंद्रिय पद्धतीने पिकवणारे फळं असतील, भाजीपाला असेल याची सुद्धा विक्री या ठिकाणी आपण अल्पदरामध्ये करणार आहोत.
कृषी महाविद्यालय आणि ॲग्रीकल्चर महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी देखील सेंद्रिय शेती प्रकल्प आणि वनौषधी शेती प्रकल्पाला भेट देऊन संगमनेर तालुक्यातील एकमेव ऑर्गॅनिक शेती प्रकल्प आणि वनौषधी शेती प्रकल्प बघून विद्यार्थ्यांनी आपल्याला नवीन शिकायला मिळालं अशा भावना व्यक्त केल्या.
सगळीकडे केमिकल फर्टिलायझर वापरून शेती केली जाते, त्यामुळे त्या केमिकलचा जो टॉक्सिक इफेक्ट असतो तो आपल्या अन्न आहारावर होत आहे आणि त्यामुळे बरेचसे लोक कॅन्सर वगैरे अशा बऱ्याच रोगांनी ग्रस्त होत आहे. परंतु इथे आल्यावर असं आम्ही बघितलं की येथील सगळे जो मेडिसिनल प्लांट परत जे जे काही घेतलं जातं ते सगळं सेंद्रिय पद्धतीने घेतलं जातं, त्याच्यावर कोणत्याही केमिकल फर्टिलायझरचा वापर केला जात नाही.
फील्डला व्हिजिट दिली त्यांनी, तिथे सर्व ऑर्गॅनिक फार्मिंगचे प्लॉट दाखवले आम्हाला. आम्ही इथे मेडिसिनल प्लांट्स पण बघितल्या, ज्या विविध क्षेत्रातल्या म्हणजे विविध रिजनमधले सर्व मेडिसिनल प्लांट इथे ग्रो केलेली होती आणि व्हर्मी कंपोस्टचे प्रोजेक्ट पण यांनी आम्हाला इथे दाखवले.
या आधी कुठं असा प्लांट बघितला का? कुठं ऑर्गॅनिकचा प्लांट कुठं आहे संगमनेर शहरामध्ये?
नाही, हे मेडिसिनल प्लांटचं बेस्ट एक्झाम्पल घेतलं.
हे पहिल्यांदाच तुम्ही बघताय. काय वाटलं तुम्हाला याच्याबद्दल? काय हे नवीन काय असं याच्यामध्ये असं केलं पाहिजे किंवा?
सर्व प्रकारचे मेडिसिनल प्लांट इथे एका जागी ग्रो केलेले.
संगमनेर महाविद्यालयाच्या वतीने तसेच गोसावी सर आमच्या कॉलेजचे जे प्राचार्य आहेत के के देशमुख सर, तसेच सर्व विद्यार्थी ॲग्रिकल्चर अँड सॉईल सायन्स यांच्या वतीने मी सतीश कानवडे सर यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला हा प्लॉट किंवा ही जी सेंद्रिय शेती आहे त्यांची दाखवण्यास इथं आमंत्रित केले. धन्यवाद.
युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशननी अकॅडमिक इयर 2018-19मध्ये एक दोन कोर्स सँक्शन केले की त्यामध्ये पहिला ॲग्रिकल्चर अँड सॉईल सायन्स आणि दुसरा जो कोर्स आहे तो डेअरी प्रोडक्ट अँड प्रोसेसिंग. तर या कोर्ससाठी ज्या काही गव्हर्नमेंटचं जे काही व्हिजन आहे की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जे काही प्रश्न आहे, नोकरीची संधी आहे, त्या संधी हा फार कमी राहिलेल्या आहे. त्या संधीतनं त्या संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी असे युनिव्हर्सिटी ग्रँट विद्यापीठ अनुदान आयोगाने असे कोर्स फंड केलेले आहे. त्या कोर्ससाठी मी टीचिंगसाठी आहे आणि इथे आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री सतीशजी कानवडे साहेब यांच्या फील्डवरती आम्ही व्हिजिट करण्यासाठी आलो. या व्हिजिट केल्यानंतर आमच्या अशा लक्षात आलं की जे काही शेती व्हायला पाहिजे भविष्य काळामध्ये, तर ती एक आयडियल उदाहरण आहे त्यांच्याकडे केलेलं. शेती ही सेंद्रिय पद्धतीनेच केली पाहिजे, कारण की माणसाचं जे आरोग्य जर टिकवायचं असेल तर सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांना याच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी आहे ॲग्रिकल्चर अँड सॉइल सायन्ससाठी यावर्षीच्या 50 विद्यार्थ्यांची व्हिजिट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी कानवडे साहेबांनी खूप मोठं सहकार्य करून आम्हाला इथलं सगळं फील्ड वगैरे दाखवली. त्यानंतर तिथलं जे काही मेडिसिनल प्लांट आहे त्याच्याबद्दल माहिती दिली आणि माहिती देऊन त्याचे कसे उपयुक्त आहे याच्याबद्दल पण मार्गदर्शन केलं. तर मी संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य doctor K K Deshmukh sir, PG department of chemistry आणि बिहोगचं जो काही डिपार्टमेंट आहे यांच्या वतीने कानवडे साहेबांचं मी अभिनंदन करतो.
नगर जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागामध्ये असलेलं सावरचोळ हे गाव डोंगराच्या पायथ्याशी असून ऑर्गॅनिक शेतीचा प्रकल्प उभा असून या ठिकाणी भविष्यामध्ये कृषी पर्यटन केंद्र उभारणार असल्याचं सतीश कानवडे यांनी म्हटलंय.
Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.